नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या chiplunkar sankalp आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आमच्या गावामध्ये नांगरणी स्पर्धा आहेत. तर श्रीदेव नागार्जुन कापरे यांच्या संयुक्त विद्यमाने आज मालदोली गट म्हणजे आमच्या खाडीपट्टा विभागातील बैलजोड्या येणार आहेत नांगरणी स्पर्धेसाठी. तर हे माझ्या मागे बघू शकता गावचं देऊळ आहे आणि या ठिकाणी एक बैलजोडी आलेली आहे कुणाल बांद्रे यांची. तर ही आजची स्पर्धा आहे ना, ती आमच्या गावातीलच खाली मैदान आहे टाळक्यांच्या शेतामध्ये. तर तिथे आता आम्ही जात आहोत नांगरणी स्पर्धेसाठी. आमची जोडी यावेळी काही कारणास्तव नाही, आमचा भाऊ सारंग खेरडे जाकी यावेळी आले नाही, तर त्यामुळे आमची जोडी नाही यावेळी. पण गावातील भरपूर अशा जोड्या आहेत. आणि या ठिकाणी मागे माझ्या बघू शकता तुम्ही, ही आपली बैलजोडी आलेली आहे कुणाल बांद्रे यांची. तर चला आता आपण जाऊया डायरेक्ट खाली ग्राउंडमध्ये. प्रकारे हे एक जोडी आहे, त्याचं नाव काय? शंकर ना?
राजा.
राजा, राजा आणि हा सोने आहे. आणि जाकी बहुतेक आहेत हे सार्थक गायकवाड. आणि हे एक, ह्याचं नाव काय? आणि हा आहे मथुर आपला. अशा प्रकारे हे तीन बैल आता स्पर्धेसाठी सज्ज झालेले आहेत. आणि सर्व आमच्या गावातील तरुण मंडळी जाकी आहेत, हौशी कलाकार. अशा प्रकारे आता ही एक बैलजोडी रेडी झालेली आहे. अशा भरपूर जोड्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. दोन्ही पण बैल एकदम मजबूत आहेत, तयार कलर वगैरे करून मस्त एकदम सजून घेतले. सगळी यंग मंडळी आपल्याकडची ही. ही आहे आमची जिल्हा परिषद केंद्र शाळा कापरे देववाडा. या शाळेत आम्ही शिकलो आहे पहिली सातवीपर्यंत. पर्यंत वाजलेत आपले दुपारचे आत्ता 12 आणि हे सगळे आपले गावठी जोड्या आहेत या ठिकाणी. सर्व बैल एकदम तयार आहेत. सर्व गावठी जोड्या आहेत या ठिकाणी. कोणती जोडी आहे ती?
अरे.
या ठिकाणी एक नामांकित जोडी आहे राकेश भैरवकर यांची घाटी जोडी आहे.
बैलजोडी तगडे.
प्रबळ दावेदार आहे या स्पर्धेतील. स्पर्धेतील अंतिम उपविजेता हा मालक आहे अजय जाधव यांची जोडी आहे. यावर्षी सुद्धा नक्कीच त्यांचा चांगला प्रयत्न असेल. मैदान आहे आजच्या स्पर्धेसाठी. निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आपलं अशा प्रकारे या ठिकाणी हे स्टेजची व्यवस्था केली आणि हे संपूर्ण मैदान आहे. आणि हा इकडे सर्व बैलजोड्या आपल्या आलेल्या आहेत. बाजूच्या भोम गावातील आहेत, घाटी घाटी बैल आहेत.
आम्हाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक दिलेलं आहे. तसंच
अशा प्रकारे फायनली आता बैलगाडा शर्यतींचा आपल्याला थरार पाहायला मिळेल बैल नांगरणी स्पर्धेचा, कारण यावेळेला खूप म्हणजे खूपच जोड्या आल्या आहेत. नक्कीच तुम्हाला ह्या आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला हा बैलगाडा शर्यतींचा अनुभव नक्कीच पाहायला मिळेल. या छोटी जोड्याने हे बघा, एकदम नौके पाडे आहेत, छोटे बैल आहेत.
या ठिकाणी आता लगेच उद्घाटन समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू करणार.
ही जोडी आपल्या गावातील भोमगावातील आहे जोडी.
आयोजित गावातील सर्व तरुणांनी एकत्र येऊन केलेली ही आयोजित अशी स्पर्धा. या स्पर्धेचं दीपप्रज्वलनाला आपण सुरुवात करतोय. श्री दादा मोरे यांना विनंती करतो की आपण दीपप्रज्वलन करून घ्यायचं आहे. त्यानंतर या गावचे सुपुत्र उपसरपंच एक धडपंच सुधाकर दादा मोरे आणि आमचे बंधू सचिन मोरे यांना विनंती संपन्न होते. सुधादादा मोरे यांना विनंती करतो की आपण दीपप्रज्वलन करी. बांद्रे या ठिकाणी मान्यदादा मोहिते या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथम पारितोषिक देणारे श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. त्यानंतर या ठिकाणी ग्रामदैवत श्रीदेव नागार्जुनाला की ग्रामदैवत श्रीदेव नागार्जुनाला श्रीफळ अर्पण करून घ्या. आणि त्याचप्रमाणे या स्पर्धेच्या उद्घाटनाचा नारे सुधाकर दादा मोरे यांना विनंती करतो की आपण वाढवायचं आहे. या सुरेश तुम्ही पण या. या ठिकाणी उपस्थित सर्वच मंडळी आमच्यासाठी एक त्याचा एक शब्द जरी कानावर पडला तरी सर्व मुलं त्याच्या एका शब्दासाठी धावून येतात. कारण या संपूर्ण स्पर्धेचा सिंहाचा वाटा जो असेल तो सचिन दादा शितप यांचा आहे. त्याच्या
या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, कारण माझा कुठेही या ठिकाणी जास्त वाटा नाही आहे, पण ही स्पर्धा ज्यांनी आज आपल्याला सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे ती सर्व त्यांची कृपा आहे, जे आशिष मोरे. मी आमच्या सर्व पाहुण्यांना विनंती करतो की आपण आशिषजी मोरे यांचा यथोचित असा सन्मान करायचा आहे. मोरे यांचा सर्वांनी एक जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण ही स्पर्धा आपल्याला त्यांच्यामुळेच या ठिकाणी पाहायला मिळते. थोडं सोपं काम नाही आहे, कारण ही स्पर्धा करायची म्हटलं तर सर्वच अडचणीची.
ही जोडी आता पाहत आहेत आपण, एक गोंधळे गावातील जोडी आहे.
ही जोडी बाहेर घ्या, नंतर ती जोडी सोडा.
ही पण एक नामवंत जोडी आहे. मोठ्या मोठ्या स्पर्धेत भाग घेते ती गोंधळे गावची जोडी आहे ही.
जोडी पुढं कोणतं?
बघूया कशी पळते या स्पर्धेमध्ये.
चला, जोडी सुटलेली आहे. जाऊ दे सरळ, जाऊन तो सरळ येणार, पुन्हा नंबरात बसणार. जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. बैल ताकदीचे आहेत, जास्ती सुद्धा तेवढा ताकदीचे दिसतोय. जास्तीचा कस लागणार आहे, कारण येताना बैल जोरात येणार. येऊ दे जोरात, येऊ दे, येऊ दे, येऊ दे सरळ, येऊ दे, येऊ दे सरळ, येऊ दे सरळ, येऊ दे, येऊ दे, झेंडा, झेंडा, झेंडा.
आता ही जोडी तिथे आमच्या बाजूच्या गावातील कुलस्वामिनी ढोलपथक पोसरे आदवडे यांची जोडी आहे. ही जोडी आहे सुनील आदवडे यांची.
जाऊ दे, जाऊ दे, सरळ जाऊ दे बैल, सरळ जाऊन सरळ येऊ दे. बैल पळणार आहे. येऊ दे, सरळ येऊ दे, येताना जोरात येऊ दे. आता गाडी नाही वाटते. जागेवर सरळ येऊ दे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. शाबास. आले, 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 आले. येऊ दे जोरात.
यानंतर एक हौशी कलाकार ऋषिकेश, आमच्या गावातील जोडी आहे ही,
ऋषिकेश उर्फ बाळू
तर जोडी पळवतोय.
याला बैलगाड्याचा जागा आहे.
हौशी कलाकार ऋषी मोरे, संदीप मोरे यांचे सुपुत्र आहेत.
एक हौशी कलाकार आहे हा ऋषिकेश. जरा समोरच्या बाजूला व्हा, जरा सहकार्य करा, जरा खाली बसा. मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे त्याची. बघूया. आणि बैलजोडी सुटली आहे ऋषिकेश. जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ सरळ येऊ दे, जाऊ दे पुढं. बैलजोडी पास करू नको, सरळ जाऊन सरळ ये फक्त. जाऊ दे, जाऊ दे. हा कसबी नांगरे तो आणणार, सरळ जाऊन सरळच येणार. याला माहिती आहे बैल सरळ जाऊन सरळ येणार आहे. सरळ सरळ आले ते नम्रात बसणार जोडी. येऊ दे, येऊ दे. आता येताना जोरात येऊ दे. बैलजोडी फास्ट करू नको. हा, येऊ दे जोरात. एक हौशी कलाकार ऋषिकेश नामवान तसं जॅकी आहे तो.
आणि आता ही जोडी पळतात ती आमच्या गावातीलच एक प्रतिष्ठित जोडी आहे, ती म्हणजेच कुणाल बांद्रे यांची.
दोन्ही दोन्ही बैल आणि जॅकी सुद्धा तेवढ्या ताकदीचा आहे. शुभम आंबेरे एक कापरेगावाचे सुपुत्र, एक नामावंत तसा जॅकी आहे.
दोन्ही बैल एकदम तयार आहेत. बघूया आता कोणत्या प्रकारे ते आपली जोडी पळवतात ते.
जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सावकाश ये. जाऊ दे सरळ, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे फक्त. जाऊ दे सरळ. हा, येताना जोरात येऊ दे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, झोका बोल, झोका बोल. सरळ येऊ दे. पण सरळ जाऊन सरळ येऊ दे. नंबर जोडी बसणार आहे. सरळ जाऊ दे, सरळ येऊ दे फक्त. हा, नंबर खांद्यावर घे आणि पळ. जाऊ दे सरळ, सरळ जाऊ दे, सरळ येऊ दे.
तुझे पुढे लवकर. फिरव फिरव लगेच. मुंबईतला चाकरमणी आहे जाकी. जे खांद्यावर येऊ दे पण जोरात. येऊ जोरात. येऊ दे, आता, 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 जोरात. येऊ दे. मला तर बैल काय पळायचं नाव घेत नाही आहे. जाकी नवीन आहे. अरे पळाल.
यानंतर आता ही जोडी आहे ती विजय बांद्रे यांची, आमच्या गावातले जोडे आहे. पण जाकी आहेत ते विशाब बांद्रे.
बैल पण ताकदीचे आहे, जाकी पण तेवढ्या ताकदीचा दिसतोय. मला वाटतं जाकीला कस लागणार आहे. हे नामवंत अशी बैलजोडी आहे. मला वाटतं जाकी सुद्धा तेवढ्या ताकदीचे आहेत. नामवंत असा शेतकरी विश्वनाथ बांधे. सुटलेला आहे. आकाश मोरे सरळ जाऊन सरळ यायचं बघतोय. जो प्रत्येक बाजूला बाजूला थांबून फोन द्या इकडे बाजूला. बिलकुल जा जरा मागे इकडे खुर्चीत येऊन बसतील ओमकार येऊ दे सरळ. सरळ येऊ दे आता येताना. येऊ दे सरळ. तो समर्थ प्रेक्षकांना खाली बसा. चांगले ताकदीचे आहे. बघूया. महाराष्ट्र पोलीस पोलीस बैल संघटना
जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे.
किल्ला आणि गडचिरोली गडकिल्ले संवर्धन आमच्या दोन गावचे सुपुत्र खालचीवाडी मंगेश चव्हाण रुद्रावली. आणि
वेट, वेट, वेट.
जाकीचा कस लागतो या ठिकाणी.
जाऊ दे, सरळ जाऊ दे,
हा येताना येऊ दे जोरात. येऊ दे, येऊ दे. आले परत येऊ दे जोरात.
एवढ्या जोरात गावठी जोडीची पहिली जोडी यशस्वी होते. बघा बारकी वासर आहेत. पळव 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 तू, शाबास शाबास. जाऊ दे जाऊ दे, सरळ जाऊ दे. भारतीयाला घे, आत घे भारतीयाला थोडी. जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. या ठिकाणी जोडी पळवतोय जाकी आप कसबी दिसतोय. खाली बसा सोनू जाधव, जरा खाली बसा. जोडी बाद झालेली नाही आहे, येऊ दे. बघा बारकी वासर आहे. आणि या ठिकाणी जोडी बाद 34.43 ला आलेली आहे. ही 2 नंबर मध्ये जोडी आलेली आहे. संदीप लाटण यांची जोडी 34.66 पॉइंटला तृतीय क्रमांक या जोडीचा आलेला आहे. त्यानंतर अजय जाधव 38.67 ही जोडी चौथ्या क्रमांकासाठी आलेली आहे. आणि पाचव्या क्रमांकासाठी मानाई काळी गोंधळे 39.22 ही जोडी पाचव्या नंबरसाठी पात्र ठरलेली आहे. या सर्व बैलजोडी जाऊ दे पुढं. जोडी नंबर बसणार आहे. एक अनुभव असा जाकी आहे. येऊ दे येताना जोरात येऊ दे, येऊ दे जोरात. बैल चांगले आहेत पण पळायचं काही नाव घेत नाही आहेत. जाकी सुद्धा आपले पुरेपूर प्रयत्न करतोय. येऊ दे येऊ दे, सरळ येऊ दे. जोडी तरी बाद करू नको. येऊ दे.
आणि आता गावठी जोडीतील शेवटची जोडी आहे संदीप लाखण यांची आणि जाकेत आकाश मोरे. गावठी जोडीतील ही शेवटची जोडी आजच्या दिवसातील.
चला, ही गावठीची शेवटची जोडी मला वाटतं पळणार आहे. घाटी जोडा सर्व झोपून तयारी ठेवा.
कशा प्रकारे पळवतो आकाश मोरे या जोडीला पण.
खाली बसा, खाली बसा सर्व. चल जाऊ दे सरळ, सरळ दे. जागरूक सरळ होते. शाबास, शाबास. फिरा आता जागेवर फिरा. वा, वा, शाबास. सरळ येऊ दे, येऊ दे, येऊ दे, सरळ येऊ दे.
तर मित्रांनो, आता अशा प्रकारे हा गावठी जोडींचा थरार आपण पाहिलात.
या ठिकाणी आमच्या मंडळाकडून गावठीसाठी 6वा नंबर सुद्धा या ठिकाणी आम्ही देणार आहोत.
आता यानंतर आपण घाटी जोडींचा थरार पाहणार आहोत. तर नक्कीच हा व्हिडिओ आपण पुन्हा एकदा कंटिन्यू करतोय.
हा 6व्या नंबरचा जो
त्यानंतर या घाटी गटातील जोडी आहे ती आमच्या वरचेवाडीतीलच सागर मोरे यांची
सागर मोरे आपली जोडी घ्या पुढे.
शिवा आणि बादल.
आवश्यक आहे. आपली जोडी नंबरात बसणार आहे.
जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊन सरळ येणं आवश्यक आहे. जोडी नंबरात बसणार आहे. येऊ दे, येऊ दे, येताना येऊ दे, येताना जोरात येऊ दे बैल. येऊ दे, येऊ दे, सरळ येऊ दे. एक नामवंत असं जॅकी आहे अबू. येऊ दे, येताना जोरात येऊ दे आता. आणि जादू, जादूला आता धूप भेटते.
यानंतर एक जोडी आहे ती भूमगावातील शिर्के यांची,
बघूया जादू किती जादू करतोय.
जादू आणि मोठा सोन्या.
जरा ही बैल बाहेर येऊ द्या. जरा पुढचे समोरचे प्रेक्षक जरा खाली बसा. मोठा सोन्या आणि जादू ही जोडी येते संभाजी शिर्के यांची. या जोडीनं बरेचशा स्पर्धेमध्ये नंबर पटकावलेला आहे. ही जोडी ट्रॅकवर येते. या जोडीचा ड्रायव्हर कोण असणार आहे? ड्रायव्हरचं नाव काय? मिलिंद. जोडी सुटते आणि
आणि ही जोडी बाद झालेली या ठिकाणी.
निर्णय सांगा तुमचा. प्रचंड ताकदीचा आहे शिवम आंबेडे, एक नामावंत असा जाकी आहे. बघूया, जोडी फक्त सरळ जाऊन सरळ यायला पाहिजे. खाली बसून घ्या जरा, पुढे असलेले सर्वांनी खाली बसून घ्या. समोरचे प्रेक्षक जरा खाली बसा. काय पराक्रम करतोय आहे शुभम. हा कापरे गावातील एक नामवंत जाकी आहे. जोडी सुटलेली आहे. बघूया आता घाटीच्या थरावर आणि सरळ जाऊन सरळ आल्यावरती जोडी नंबरात बसणार. वा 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 वा, शाबास. वा वा वा
या स्पर्धेतील शेवटची जोडी आहे राकेश भैरवकर यांची. आणि आतापर्यंत घाटीघाटामध्ये दोन जोड्या बाहेर गेल्या आणि दोन जोड्या आतमध्ये नंबरामध्ये बसल्या आहेत. पाहूया तिसऱ्या नंबरसाठी जोडी कशा प्रकारे पळते ती. आणि जाकी आहेत पुन्हा एकदा शुभम आंबेडे.
पळवणार आहे.
जोडी आली ट्रॅकवरती आणि पुन्हा एकदा जाकी आहेत शुभम आंबेडे.
पळा.
पाहूया कशा प्रकारे ही जोडी पळवतात ते.
पाहूया ही जोडी किती मध्ये पळवतोय. बघूया. एक जबरदस्त जॅकी आहे, तेवढ्याच ताकदीची बैल आहे.
अतिशय कसलेला असा जाकी म्हणता येईल तो शुभम आंबेडे. आतापर्यंत 2-3 जोड्या त्यांनी पळवल्या आणि दोन्ही नंबरामध्ये बसलेल्या जोड्या.
मला वाटतं हा उजव्या साईडचा बैल आहे, तो अतिशय नामवंत असा पळणारा बैल आहे. मला वाटतं फक्त आपल्या बैलाचाच प्रॉब्लेम आहे. शिवम आपल्या बैलाकडे लक्ष दिलं असं जोडी सरळ जाऊन सरळ येईल. जाऊ दे, फक्त जोडी सरळ जाऊन सरळ आणायची आहे. जोडी नंबरात बसणार आहे. जाऊ दे सरळ आणि सरळ येऊ दे. येऊ दे, फिरव टाके. हा, येताना येऊ दे, द्वारा देऊ दे, द्वारा देऊ दे, जोरात. जोरात.
आणि खरोखर अतिशय ह्या लावणी नांगरणी स्पर्धेमध्ये त्याचं विशेष कौशल्य असतं असा या मंडळाचा धडाडीचा कार्यकर्ता त्याने आत्ताच्या पण या स्पर्धेमध्ये 2 का 3 जोड्या नंबरामध्ये बसवल्या. त्या शुभम आंबेले याला मंडळाच्या कडून गौरव चिन्ह देऊन गौरवण्यात येत आहे. शुभम आंबेले, गुरुनाथ मोरे आणि पृथ्वी यांना विनंती करतो. खऱ्या अर्थाने या स्पर्धा होत असताना या सर्व मुलांचं योगदान अतिशय महत्वाचं आहे आणि आयुष्यभर राहील दोघांनी पण.
त्यानंतर संभाजी शिर्के यांना सन्मानित करण्यात येत आहे. त्यांना जी जोडी पात्र ठरली होती ती निशांत चव्हाण यांची सागर मोरे वरचीवाडी शिवा आणि बादल या जोडीनं मी विनंती 1 पॉईंट ही जोडी पाहिली होती शिवा आणि बादल. घाटी गटामध्ये 2 नंबर मध्ये जी या वर्षीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे तो सुंदर आणि बाजी नागार्जुन कापरे अजय जाधव यांची ही बैलजोडी आहे.
व्यवस्थित फोटो काढलो काय?
नागार्जुन कापरे ही जोडी 6 नंबर साठी पात्र ठरलेली आहे. 39.22 अक्षय बारे मंडळाच्या वतीने मी त्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो. ठीक आहे. जी जोडी पात्र ठरली आहे ती कापरे गावातील अजय जाधव 38.67. 30.66 आकाश मोरेनी जोडी पळवली होती. 3 नंबर साठी ही जोडी पात्र ठरली.
उभा राहा साईडला, हे बाजूला.
श्रीराम कापरे प्रदीप बांद्रे यांची ही जोडी एक नामवंत शेतकरी 34.43 मध्ये ही जोडी आली होती. खरोखरच जोडी पळवणार होता तो शुभम आंबेडे अतिशय चांगली अशी ही जोडी पळाली होती. ही जोडी 2 नंबर साठी पात्र ठरलेली आहे. 30.85 मध्ये ही जोडी अभिषेक वेळे या जॅकीने पळवली होती. अभिषेक वेळे कुलस्वामी ढोलपथक पोसरे. मी गुरु
निले आंबेडचा काढा ती. हा पुढं तुझी पोट फोडणार मी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आत्ताच बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झालेला आहे. नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला आमचा ह्या बैलगाडा शर्यत कशा वाटल्या त्या. व्हिडिओवर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.